कोरोनानंतरची परिस्थिती जर बघितली तर देशामध्ये खूप काही गोष्टीमध्ये मोठे बदल झालेले आहे. मग ते खाण्यापिण्यामध्ये असतील, उद्योग व्यवसायामध्ये असेल. आज नोकरीकडचा कल लोकांचा उद्योग व्यवसायाकडे चाललेला आहे. भरपूर गोष्टी ठप्प झाल्या कोरोनामध्ये, पण पूर्ववत यायला बराच वेळ लागला. आणि पहिलं संकट हे कुक्कुटपालनावरती आलं की कोंबडी खाल्ल्याने कोरोना होतो. बऱ्याच लोकांनी व्हिडिओ फोटो व्हायरल केले सोशल मीडियामध्ये, त्यामुळं बराचसा परिणाम हा पोल्ट्री धंद्यावरती झाला. पण खाण्यापिण्यामध्ये खूप मोठा बदल कसा झाला आणि तोच बदल आज पोल्ट्री व्यवसायामध्ये काय बदल करून गेला ही गोष्ट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. तर काय काय बदल झाले आणि पोल्ट्री व्यवसायामध्ये काय बदल झाले, दिवसेंदिवस खाण्यापिण्याचा कल, आज जे हायब्रीड खाल्लं जात होतं, हायब्रीड म्हणजे गावरांकडून हायब्रीडकडे गेली पब्लिक आणि पुनश्च हायब्रीडकडून आता गावरांकडे कड कल वाढत चालला आहे. आणि असं का झालं तर शरीराला कशाची गरज आहे? फक्त शरीराची भूक भागवणे हीच गरज आहे का अन्नधान्याची? तर नाही. शरीराची भूक भागवण्यापेक्षा शरीराला जी प्रोटीनची कम कमतरता असते ती प्रोटीन आपल्याला कशातून मिळते, म्हणजेच आपण आहारामध्ये काय घेतो, काय खाल्लं जातं, ही गोष्ट कोरोनामध्ये खूप मोठी शिकायला भेटली. कारण हाय प्रोटीन आणि कमी कोलेस्ट्रॉल, आपल्या शरीराला जे घटक लागतात ए बी सी डी कुठले बी घटक प्रोटीनयुक्त खाद्य लागतं आणि त्याची पूर्णता गरज ही जास्त प्रमाणात जर प्रोटीनचा सोर्स म्हटला तर आपल्या आहारामध्ये नॉनव्हेज म्हणजे चिकन सगळ्यात जास्त प्रोटीन येतं कशामध्ये? नॉनव्हेजमध्ये. मग ते बॉयलरमध्ये किती येतं, गावरांमध्ये किती येतं, बोकडाच्या मटणामध्ये किती येतं? तर आज सगळ्यात जास्त प्रोटीन जर म्हटलं तर आज गावरान कोंबडीमध्ये येतं. बॉयलरपेक्षा काही पट म्हणजे डबलीचा फरक पडतो. आणि आज जनता ही सेंद्रियकडे चाललेली आहे. देशी अन्नधान्य याच्यामध्ये प्रोटीन लेवल, चव सगळ्या गोष्टी जास्त आहे. आणि आज सेंद्रियकडे पुनश्च हायब्रीडकडे जाऊन सेंद्रियकडे जे आपलं जीवनमान चाललेलं आहे, खाण्याचा कल चाललेला आहे.
तर का चाललेला आहे? तर आज माणसाचं आयुष्यच घटायला लागलं आहे हायब्रिडमुळं, प्रदूषण. मग शरीराला काय पाहिजे आणि आपण काय देतोय, मग यामध्ये महत्त्वाचा घटक हा ठरला आहे चिकन. मग चिकन बॉयलरपेक्षा आज कावेरीकडे जादा कल चाललेला आहे. आज शॉपवरची विक्री असेल, लोकल विक्री असेल, तर आज सगळ्यात जास्त लोकांनी प्रेफरन्स दिला आहे, कल वाढत चालला आहे तो कावेरी गावरान कुक्कुटपालनाकडे. म्हणजे कावेरी कोंबडी ही खाण्यासाठी चांगला प्रोटीनचा स्रोत आहे हे असं सिद्ध झालं आहे म्हणावं. कोरोनानंतर म्हणजेच या दोन तीन वर्षामध्ये कावेरी कुक्कुटपालनाचा वेग इतका वाढलेला आहे, म्हणजेच पहिल्यापेक्षा कोरोनापर्यंतचा आणि त्यानंतर सत्तर टक्के वाढ झालेली आहे. आणि यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे आज कावेरी ही पाळण्यासाठी सोपी आहे आणि बॉयलरपेक्षा एकदम कमी खर्चिक आहे. कमीत कमी पक्षामध्ये आपण शंभर, दोनशे, पाचशे सुरू करू शकतो. मग त्याला वाढवता वाढवता स्वतःचं मार्केट बिल्ड करता करता दोन हजार, पाच हजारपर्यंत जाऊ शकतो. पण त्या तुलनेत जर बघितलं बॉयलर तर त्याला जागा आज कंपन्यांना एक स्क्वेअर फूटवरून सव्वा स्क्वेअर फुटापर्यंत नेलेली आहे. आणि कमीत कमी <coughs> कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग जर करायची असेल तर यामध्ये तीन हजार पक्ष्यांसाठी आज सदोतीसशे साडेसदोतीसशे स्क्वेअर फूट जागा पाहिजे. आणि एवढं सर्व बांधकाम करायचं म्हटलं तर आज पावणे तीनशे ते तीनशे रुपये स्क्वेअर फूट हा पोल्ट्री बांधकामाला शेड रेडी करायला खर्च येतोय. मग जर तीन हजार पक्ष्यांचं शेड आपल्याला बांधायचं म्हटलं तर आपल्याकडे सदोतीसशे पन्नास स्क्वेअर फूट जागा पाहिजे. म्हणजे आज तीन हजार पहिले तीन हजार पक्ष्यांचं शे शेड जर बांधायचं म्हटलं तर तीन हजार पक्षी कंपनी द्यायची, आत्ता देत नाही. मूळतः कंपन्यांना गरज राहिलेली नाही आहे, कॉम्पिटिशन इतकी मरणाची झालेली आहे. तर असंख्य लोक बॉयलर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये आले, शेड रेडी केलं आणि चालू ठेवलं, रिझल्ट नाही आले. अनेक कारणाने आज अर्ध्याच्या आसपास शेड बंद आहे. आणि जर बॉयलर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करायचं असेल तर तीन हजार पक्ष्यांचं शेड बांधायचं म्हटलं तर आज नाही काहीतरी कमीत कमी पस्तीसशे स्क्वेअर फूट जागा पाहिजे. आज तीनशे रुपयाने जर पस्तीसशे स्क्वेअर फुटाचा हिशोब केला तर दहा साडेदहा लाख रुपये गुंतवणूक आहे. एवढी गुंतवणूक करून कधी फिटेल ती? उत्पन्न किती मिळेल? तर आज दहा साडेदहा लाख रुपये गुंतवणूक केली, बँकेचं लोन असेल तर लाख दोन लाख रुपये याच्यात जाणार, म्हणजे ते बारा लाखात जाणार. मग हे कर्ज जर तीन वर्षात फेडायचं असेल तर कमीत कमी चार लाख रुपये हे वार्षिक तुम्हाला उत्पन्न आलं पाहिजे. मग बॉयलरमध्ये एक्झॅक्ट उत्पन्न किती येतं? आज सहा साडेसहा रुपयाचा आसपास दर आहे किलोचा. म्हणजेच तुम्ही परफेक्ट जर काम केलं आणि अडीच किलोची चोवीसशे बावीसशे अशी साईज गेली तुम्हाला बारा ते पंधरा रुपये नगाला मिळतात. मग तीन हजार पक्षाला किती मिळतील? मग त्याच्यात मॉर्टलिटी आली, मेडिसिन, किरकोळ खर्च, सगळ्या गोष्टी जर म्हटलं तर साधारणतः तुमचा चेक निघतो बारा रुपये पडला तर बारा त्रिक छत्तीस, तेरा रुपये चौदा रुपये गेलं तर चाळीस हजार रुपयापर्यंत तुमचं इन्कम जातो. आणि वार्षिक जर पाच बॅच कंटिन्यू काढल्या तर चार पंचवीस दोन लाख रुपये. सहा बॅच तुम्ही काढल्या कंटिन्यू, व्यवस्थित रिझल्ट दिले, सगळ्या गोष्टी आल्या, तर वार्षिक उत्पन्न हे तुमचं अडीच लाख रुपये होतं. मग याच्यासाठी तुम्हाला भांडवल कमीत कमी किती काटकस कसरीमध्ये खर्च केला, कमीत कमी नऊ लाख रुपये जाणार आहे. पण त्याच्या पाठीमागं काय काय गोष्टी लागणार आहे, व्याज कुठून आणले, काय केले, सगळ्या गोष्टी शिल्लक किती, सगळ्या गोष्टी ताळेबेरीज केली तर डोळे दाखवून दहा लाख रुपये आज तुम्हाला लागणार आहे. त्या तुलनेत जर कावेरी कुक्कुटपालन जर बघितलं तर कमीत कमी भांडवलात, कमी खर्चात फक्त विक्रीची जर मेहनत घेतली तर याच्यापेक्षा किती पट पैसे कमी लागतील. साधारणतः दीड ते दोन लाख रुपयामध्ये, म्हणजे पाच पट फरक आहे. दोन लाख रुपयामध्ये तुम्ही पाचशे पकरी पक्षी संगोपन आणि रेग्युलर सायकल बॅचने चालण्यासाठी बोर्डिंग शेड वगैरे जर केलं, साधारण तुम्ही सातशे साडेसातशे स्क्वेअर फूट जर काम केलं तर तुमची सायकल बॅच चालते. बोर्डिंग करायची व्यवस्थित आणि याचा सर्व साधं शेड साध्या पद्धतीने जर केलं तर सत्तर ऐंशी हजार किंवा लाख रुपयामध्ये तुमचं शेड रेडी होऊन जातं पाचशे सातशे आठशे स्क्वेअर फुटापर्यंत साध्या पद्धतीनं. आणि लाख रुपये जर तुमच्याकडे भांडवल असेल पक्षी संगोपनासाठी, आज दीडशे रुपयांनी जरी तयार केलं तर पंच्याहत्तर हजार रुपये पक्ष्याला तुमचा भांडवल लागतं. आणि बोर्डिंगसाठी ॲडिशनल तुम्ही पाचशे परत समजा हा पक्षी दीड महिन्याचा झाला आणि परत बोर्डिंग केली तर असं सायकल पद्धतीने जर तुम्ही चालले महिन्याच्या, सव्वा महिन्याच्या, दीड महिन्याच्या आणि दहा बॅच काढायचं जर टार्गेट तुम्ही कंप्लीट केलं तर मित्रांनो होलसेलनं चाला आणि ॲव्हरेजली तुम्हाला चाळीस पन्नास रुपये जरी मिळाले मित्रांनो, पाच हजार पक्षी संगोपन करून वर्षभरात जर तुम्ही विकले, पन्नास रुपयेच नगाला मिळू द्या, कारण स सगळ्या वेळेस मार्केट पडलेलं नसतं, तेजी असते कधी कधी, मीही त्यातलाच आहे, कधी कधी आपण शंभर रुपये ऐंशी रुपयेपर्यंतही नगायला गेलेले आहे. मग ज्या वेळेस तुम्ही पन्नास रुपये ॲव्हरेजली पकडलं तर पाचशे पक्ष्यांमागे पाच सहा पाच पंचवीस म्हणजे पंचवीस हजार रुपये उत्पन्न होतं. आणि हेच जर दहा बॅच काढायचं टार्गेट केलं किंवा पाच हजार पक्षी वर्षभरात सेलचं टार्गेट जर तुम्ही केलं सायकल पद्धतीनं तर पाचा पाचा पंचवीस म्हणजेच दहा बॅच म्हणजे पाच हजार पक्षी जर तुम्ही सेल केले तर अडीच लाख रुपये उत्पन्न होतं. भांडवल किती लावलं? दोन लाख रुपये. आणि उत्पन्न किती झालं वर्षभरात? अडीच लाख रुपये. म्हणजे तुमचे पैसे निघाले. पण ठीक आहे, भांडवली खर्च आपण बाजूला ठेवला तरी वर्षभरात तुम्ही बॉयलरच्या तुलनेत पाचशे पक्ष्यांमागं विचार करा मित्रांनो, जर विक्रीची मेहनत घेतली आणि यात बी जर तुम्ही किरकोळ विक्री केली दोनशे तीनशे पक्षी, तर त्याचं मार्जिन जातं नगाला शंभर रुपये, म्हणजे दीडशे तयार केला अडीचशेला जरी विकला तरी विकतो मित्रांनो. दोनशे रुपये किलोनं विका, सव्वा किलोचा पक्षी अडीच अडीचशे रुपयाला बनतो. सव्वा किलो बनायला आपल्याला दीडशे रुपये खर्च येतो. त्यामध्ये काही मित्र कंपनी अशी आहे एकदम कमी खर्चात कॉस्ट कटिंग फीड वगैरे सगळं मॅनेजमेंट केलं, दहा वीस रुपये अजून ते कमी करता, एकशे वीस एकशे तीस रुपयापर्यंत कमी करता. आणि हे टार्गेट ठेवून जर तुम्ही देशी कुक्कुटपालनात कावेरीत जर काम केलं तर विचार करा दहा लाख बारा लाख पुढे लावलेले चार पाच वर्षे वसूल करायला जातील, तिथून पुढे नफ्याची बात तुम्ही करायची, बरोबर आहे की नाही? हं? पण आज देशी कुक्कुटपालनात आणि महत्त्वाचं याच्यात खाणारे आज प्रेफरन्स देत आहे, पसंती देत आहे कावेरीला, कारण देशी आहे, नैसर्गिक आहे. गावरानला गावरान क्रॉस करून कावेरी बनलंय, लक्षात घ्या, ते कुठलं हायब्रिड नाही आहे. कावेरी कोंबडी ही तुम्ही संगोपन करा, फ्री रेंजमध्ये करा आणि किंवा गावरानमध्ये सोडा, तुम्हाला लक्षात सुद्धा येणार नाही दोन महिन्यानं दीड महिन्यानं की कावेरी का ओरिजिनल गावरान आहे की प्युअर गावरान आहे. म्हणून खाण्याकडे लोकांचा कल वाढतोय आणि पाळणाऱ्यांकडे कल वाढतोय, आलं लक्षात? म्हणून कावेरी कुक्कुटपालनाकडं आज आपला महाराष्ट्र पुढे जातोय, बाकीचे राज्य जात आहे. आणि येत्या काळामध्ये तीन वर्षामध्ये फिफ्टी पर्सेंट बॉयलरचं मार्केट कव्हर करणार आहे, म्हणजे अर्धे खाणारे कस्टमर कावेरी गावरान असणार आहे आणि अर्धेवरती बॉयलर खाणार आहे. म्हणजे किती मोठी वाव आहे धंदा करण्यासाठी. पण धंदा स्टार्ट करणं, सुरुवात करणं आणि थोड्या दिवस महिन्या दोन महिने खूप सारे पैसे आले पाहिजे या अपेक्षेने जो धंद्यात उतरतो तो कधीच सक्सेस होत नाही. कुठल्याही धंद्याला तुम्ही वर्षभर स्टेप बाय स्टेप घेऊन गेलं पाहिजे आणि तोच धंदा पुढं हजार दिवस जर तुम्ही चालवला तर त्या धंद्यात तुमचा हात कोणी धरू शकणार नाही. एवढी मोठी अनुभव अक्कल आपल्याकडे आलेली असेल आणि लाखो रुपये आपण महिन्याला कमवत असाल, या स्टेजला आपण जाणार आहोत. पण त्याची छोटी सुरुवात जर तुम्ही केली आणि स्टेप बाय स्टेप अनुभव घेतला, खाच खळगे, औषध उपचार सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या तर खूप मोठी अक्कल तुमच्याकडे विकायची असणार आहे. त्यावेळेस खूप मोठे पैसे हे बनले जाणार आहे. असो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, तर नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला कावेरी चिक्स पाहिजे असेल एक नंबर क्वालिटीचे ओरिजिनल कावेरी गावरान क्वालिटी चिक्स लसीकरण झालेले आपल्याकडं म्हणजेच मनमाड अहिल्या ॲग्रो येथे मिळतील. ट्रेनची सुविधा आहे, ट्रान्सपोर्टिंग आहे, त्या पद्धतीनं आपण सुरुवात करू शकता. आणि अंडी उत्पादन जर करायचं तुमचं प्लॅनिंग असेल, सहा सात महिने सीझन करायचं असेल तर नक्कीच तुम्ही पक्षी टाकले पाहिजे आणि अंडी उत्पादन घेतलं पाहिजे. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.